अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं व्यासपीठ गाजवलं ज्यांनी एकेकाळी, त्या ह्या आजच्या कवयित्री आहेत. आणि महाराष्ट्रातले अगदी मानाचे असे 61 पुरस्कार ज्यांना प्राप्त झाले आहेत, अशा ह्या आजच्या कवयित्री ज्यांनी
मी गणित वगैरे करायची, वाचायची, मला जोडाक्षरं पण येत नव्हती. काय करायचं, जोडाक्षरं टाळायची, मग वाचायचं, लिखाण करायचं. गुरुजीने सांगायचं की आज गृहपाठ काय तर लिहून आणा, पुस्तकातलं बघून लिहायचं. आणि अक्षर हा सुद्धा एक दागिना आहे. आणि मग ते लिहिलं, मला जास्त माझं अक्षर असलं तसलंच ना, मग वाटायचं हे अक्षर इथं मात्रा जरा कमीच आहे, त्याच्यामुळे असलं अक्षर दिसतंय. मग कुठं लिहू वाटेल तिथं मात्रा द्यायचं, कुठं लिहू वाटेल तिथं काना द्यायचं. हे माझं शिक्षण बाळा, का तर अक्षर सुंदर दिसावं म्हणून. आणि मग माझं पुन्हा ते काहीतरीच व्हायचं, गुरुजी वाचून दाखवायचे, ते मग मला खाली मान घालावं लागायची. मग दुसरी पास झाली मी आणि तिसरीत मला 14चा पाढा नाही आला, माझं गृहपाठ असला. मग तिसरीत मला नापास केलं. गुरुजी म्हणले सगळे पास, इमली तेवढी नापास. मी नापास झाली. नापास झाल्यानंतर आमच्या शाळा अशी दिसायची, मराठी शाळा, आणि इथं बगीचा असायची. मला वाटायचं काल कळी होती, आज ह्या कळीचं फुल कसं झालं. आणि मी रात्री झोपताना 12 वाजल्या ना आमच्या बहिणीला वगैरे विचारायचं, अगं ते फुल कसं होतं? ते म्हणले आपल्याला नसतं कळत, ते 12 वाजता होतं. माझ्या डोक्यात असा प्रकाश आला, जेव्हा जेव्हा ह्या जगात कधी न पाहिलेलं, कधी न ऐकलेलं, कधी न वाचलेलं अशी निर्मिती होती ना, त्याला नवनिर्मिती म्हणतात. मग मी असं ठरवलं, ठीक आहे, आपल्याला खुरपाय चांगलं येते ना, तर आपण खुरपा डिग्री लावूया ह्यांच्या, असं ना काय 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 डिग्र्या. आणि विशेष माझ्या डोक्यात असं आलं की हे सगळे आता तुम्ही हे सर हे शिकलेले आहेत, मग ह्यांनी कुणाचं साहित्य वाचलं? लेखकाचं. ह्यांनी कुणाच्या कवितेवर मार्क पाडले? लेखकाच्या. तुम्ही मोठे कसे झालात? लेखकाचं साहित्य वाचून, कविता वाचून किंवा तुमचा काय अभ्यासक्रम जो असेल तो पाठ्यपुस्तकाला लेखकाचा जो धडे वगैरे आलेले त्याच्यावर हे इतके मोठे झाले. मग हे मोठे झालेले त्याच्यापेक्षा लेखक कवी मोठे का हे मोठे? कोण मोठं? लेखक कवी मोठे. ठीक आहे म्हणलं आपण ते व्हायचं म्हणलं, ते तर आपल्याला येतं ना.
मग माझ्या डोक्यात ही नवनिर्मिती तेव्हा सुचली. चला म्हणलं, आता आपण खुरप्याची डिग्री लावूया. आणि कुणी नाही घेतलेली आत्तापर्यंत खुरप्याची डिग्री, कुणी नाही घेतलेली. पहिल्यांदा लोकांना नवल वाटलं. काही काही ठिकाणी मी बिनठोक सांगायची, शिक्षण दुसरं डिग्री खुरप, शिक्षण दुसरी डिग्री खुरप. त्याला वन्स मोर मिळायला लागले. अखिल भारतीय साहित्य संमेलनात वन्स मोर, ताई अजून एकदा होऊ द्या. मग वन्स मोर जिथं होतो तिथं आपलं साहित्य उत्कृष्ट आहे हे आपणच ठरवायचं. त्याला कोणाची पाठ थापटाची गरज नाही, त्याला काय सर्टिफिकेट द्यायची गरज नाही, काही. मग आपल्यात अशी शक्ती आहे, ती जर आपण जागृत केली ना, आपल्याला अनेक प्रश्नाची उत्तरं मिळतात आणि तिथं नवनिर्मिती होते. आता माझी निसर्गावर माझ्या खूप रचना आहेत, कारण आपल्याला निसर्गच माझ्या डोळ्यात, माझं डोळं एवढंसं छोटंसं, त्याची बाहुली खूप ताणावं लागते, त्याचा अभ्यास करावा लागतो. शाळेत जो अभ्यास मिळतो ना आपल्याला, तो आपल्या जीवन उपयोगी असतोच असतोच. पण ह्या निसर्गात इतका मोठा अभ्यास भरलेला आहे, त्याचं जर वाचन केलं ना तर आपल्याला इतके मोठे पंख येतात की गरुड झेपेपेक्षा सुद्धा ते उंच नेऊ शकतात. आता सुगंधातुनी वसुंधरा, ही वसुंधरा, सुगंधातुनी मला भेटाया, सुगंधातुनी मला भेटाया वसुंधरा आली, खळखळणाऱ्या शुभ्र नद्याचे पैंजण ती आली. गुलमोहराचा लाल कपाळी टिळा तिने लाविला, सुहासनीचा खरा दागिना खरोखर दाविला. हिरव्या राणी भांग पाडिला, हिरव्या राणी भांग पाडिला, छोट्या वाटुलीने वेलीवरचे गुच्छ शोभले गुंफून वेणी तिने. चमचमणाऱ्या उन्हात चमके पळसा समकंचुकी, हिरवी साडी जुनी झाली दिसते आत थोडी फिकी, म्हणजे उन्हाळ्यात फिकी दिसते. आणि वसुंधरेच्या अंगणात, वसुंधरा तुम्ही रोज पाहता, वसुंधरेच्या अंगणात रोज सकाळी जादू होते, चमचमणारे मोहक मोती, हिरव्या शालूला कोण जोडी. मग अशा ओळी आल्या मला आणि त्या तोडक्या मोडक्या शब्दात लिहून ठेवल्या. आजही माझ्या पुस्तकात चुका त्या. त्यांनी काय केलं, मला जरा लिहायला येत नाही ना, जसंच्या तसंच लिहून टाकलं. आता मी सरस्वती म्हणते, पण मला सरस्वती लिहिताना सरस्वती असं लिहावं लागतं. मग त्या लेखकाने केल्या चुका. कसं आहे, आपण समाधानी आहे झाले ना एखाद्या शब्दाचं चूक, कशाला त्याला भांडत बसायचं. आपलं वहीपेक्षा दगडापेक्षा वीट मऊ. आपली वहीत आपण लिहून ठेवतो तो वहीची पानं फाटणार, आणि निदान हे पुस्तक झालं तर पुढचा जाणकार कुणीतरी ती चूक दुरुस्त करून त्याचं पुढं होईल ना काहीतरी. आणि <clears throat> बाळांनो, तुम्ही कितवीचे? मोठ्यानं म्हणा, ऐकू पण येणार नाही.
चौदावीची. माझा आमच्या तिकडं कसं आहे की तारुण्याच्या ऐनवयात, तारुण्याच्या ऐनवयात प्रीती फुलाचे फुलले रोप, औरत होती त्याची जात, चलत राहिले जीवनात. असे वाटले कुसुमकळी ती हाती घ्यावी, आयुष्यभराची साथही द्यावी. हात लावता आली बोहळ, असंख्य हाती बुचले काटे, जखमा अजून बुचल्या नाहीत तारुण्याच्या ऐनवयात. अशा जखमा करून घेऊ. आणि मुलींनो, तुम्ही छान आहात, शिक्षण शिका, शिक्षण शिका. माझा एक जोक आहे पोरांनो, माझा एक जोक आहे, तुम्ही नाही, आमच्या तिकडं चालतं, इथं नाही. तर ते कसं, एका मुलाचं सुंदर सुंदर असल्यावर ते प्रेम करणार ना मुलगा. मग एका सुंदर मुलीवर प्रेम होतं. आणि सर रागाला जाऊ नका बरं का, आमच्या तिकडचं सांगतो. तर त्या सुंदर मुलीवर एकतर्फी प्रेम होतं. मग एकतर्फी प्रेम होतं, मग ते कसं लिहितं मॅसेज त्या मुलीला, रात कटती नहीं, रात कटती नहीं, दिन गुजरता नहीं, जख्म ऐसा हो जो कभी भरता नहीं. मग त्या मुलीचं प्रेम नसतं, ते कसं लिहिती, रात कटती है दिन तो बहुत जल्दी से कटता है, तुम तो हमको जोकर जैसा लगता है. आणि मुलांना कुणाचा जोकर होऊ नका. असं आता मुली मेरिटमध्ये येतात, तर मुलीची स्पर्धा करा की मुलीच का मेरिटमध्ये येतात, आपण का येऊ शकत नाही. अभ्यास करा, तुम्हाला काय प्रेम करायची, जाळ्यात फसायची, आकर्षण व्हायची काही गरज नाही. ते आपोआप तुम्ही जर इंजिनियर झाला की इस्रो इतक्या उंच गेला, तुम्ही जर असं संशोधन केलं ना, अगदी अशा ग्रेट मुली सुद्धा तर तुमच्या आईवडिलाला, त्यांच्या आईवडील आमची मुलगी तुमच्या घरी द्यायची अशी इच्छा आहे आमची, असं बोलून दाखवा. आणि मुलींनो, तुम्ही चांगलं शिका, असं नाही की माझी नाही तर कुणाचीच नाही ह्या वळणावर जाऊन थांबू नका. कारण तुमच्या शाळेचं नाव बदनाम, तुमचं नाही तिकडचं, तुमच्या शाळेचं नाव बदनाम, आईवडिलाचं नाव बदनाम. जे चांगलं असतं ना ते आमचं आमचं म्हणतात बाळांनो. जे विचित्र असतं ना, जवळचे जरी असले आईवडील सुद्धा म्हणू शकत नाही ती मुलगी आमची नाही हो कुणाची, आम्हाला नाही. तर वाईट जे आहे ना त्याला कुणी स्वीकारत नाही, जे चांगलं आहे ना ते कितीही लांबचं असू द्या ते आमचं आहे असं म्हणतात. तर ह्या जगातलं आता तुम्ही जे हे करता ना तर चांगलं चांगलं घ्या आणि तुम्ही इतक्या मोठ्या व्हा, इतक्या मोठ्या व्हा की भारत मातेला सुद्धा तुमचा अभिमान वाटला पाहिजे बाळांनो.
आणि किती वेळ आपल्याला? आणि बाळांना आता मला तिथं मोठा कार्यक्रम करायचा आहे आणि तुमच्यासाठी अजून एक रचना घेते. आणि आम्ही कसं की ते जुनं पूर्वीचं गेलं आता ते आम्हाला पहिलं सासू, आता आमचे मालक आहेत इथं, ते म्हणते माझ्या आईनं कधी तुला जाच केला नाही, पण पण धाक होताच बाळांना आम्हाला. आम्ही पहिलं 1900 आणि 2000मध्ये चेंगरलेलं. आम्हाला पूर्वी सासूचा धाक, आता सुनेचा धाक. दोन्हीमध्ये आम्ही चेंगरलेलं. आता सुनेला काय बोलावं तर ते गेली गबाळ बांधून, म्हणजे पुन्हा काय करायचं, ते गप बसायचं, गप बसावं लागतं पोरांना. आणि मग त्याच्यासाठी तेव्हा तेव्हा इथं जर माझ्या आईला असं का बोलली म्हणून नवरा दांडकं काढायचा, ते मारल्यावर आईबाप तिकडे येऊ देत नव्हते, जायचं कुठं म्हणून तिथंच त्यावेळेस तो धाक, आता हा धाक. मग आपण वागायचं कसं की जसं जसं चक्र फिरल, म्हणजे आज पूर्वीचं युग आहे तेच आता आम्हाला सासून धाक केला, मी पण सुनेला करते वगैरे नाही. आता जो त्याला स्वीकारायचं तसं मग मी सगळं स्वीकारलं. मग आता आमच्या जुन्या वेळेस सांगते. जरी नवती आम्हास पूर्व काळी, माडी हवेली अलिशान गाडी, ताळ चिपळ्याची पहाटे भूपाळी, हुडा मातीची झोपडी निराळी, रजनी अजुनी नयनातासे थोडी, तोच गोट्यातून तात धेनु सोडी, प्राची सजली झालरी तांबड्याची, झुंज गमतीची जंगी कोंबड्याची, भानुदयाची चाहूल पदे टाकी, तोच न्यारीची आबा हळी ठोकी, देशी भाज्यांची चव जिभेवरी, दया ताकाचे माट घरोघरी, वृक्ष मोठाले उंच घन दाट, नागमोडी वाटुली नदीसी थेट, नदी माईचा नाच पैल तीरी, जल खळखळते मोकळे दुपारी, आज विज्ञानी किती नवल दावी, शल्य पाण्याचे वैफल्य गावोगावी, कुठे निघून गेले दिवस सोनियाचे, माणसातल्या हो माणुसकीचे.
धन्यवाद मॅडम, पुनश्च एकदा धन्यवाद.
आणि बाळांनो, रक्तामध्ये भारतभूचा बाणा दाटला, सीमेवरती पठ्ठ्या तुझा धाक वाटला, धाक वाटला. जय जवान जय किसान.
कवितेचं काय सांगता का जरा? कविता कशी लिहावी?
कविता.
हां, कशी करायची, लिहायची काय?
कविता लिहायची का बाळा तुम्हाला?
तुमच्या काय विषयात सांगा.
हा.
बोला विषय.
आमचं हे कॉलेजचं मॅगझिन आहे.
ऋतुराज बोल.
आमची मुले ह्या लेख लिहितात, कविता. तर त्यांना जरा मार्गदर्शन केलं तर तुमच्यासारख्या प्रोत्साहन घेऊन आमच्या एका दुसऱ्या मुलीने लिहायला चालू केलं.
शब्दकळा कशी येते?
काय कसं करायचं ते सांगा.
आता 36 अक्षर आहेत आपल्या मराठी भाषेत, बरोबर का? 36. आणि व्यंजने वगैरे आहेत ते, आणि मला ते कळत नाही व्याकरण वगैरे, तरी पण तर आपण बाराखडी क का वगैरे ते. मग आपल्याला वरची ओळ आपली अशी आहे की आई माझी, आई माझी, आई माझी मायेचे मऊ मेण, पती सेवे जाणसे तिला सीन, माय माझी की चिंच गारव्याची, थवे आलेल्या कोकिळा पारव्यांची. मग माय माझी की चिंच गारव्याची, आपण तिला चिंचेची उपमा दिली, गारव्याची. त्याच्या खाली पारवा यायला पाहिजे, त्याच्या खाली यमक जुळवायचं म्हणल्यावर पारवा यायला पाहिजे. मग तिथं काय लिहायचं? कनिष्ठा पारवा आला, असं चालू. थवे आलेल्या कोकिळा पारव्यांची. वरच्या ओळीत किती शब्द आहेत, वरच्या ओळीत किती शब्द आहेत आणि खालच्या ओळीत आपण किती शब्द घ्यावे. एखाद्या वेळेस पहिला उकार असला तर चटकन बोलता येतो आपल्याला. जर ओळी तयार करायची किंवा मुक्त छंदातली कविता, मुक्त छंदातली कविता जर आपल्याला करायची असली तर तिथं शब्द 4 2 किंवा तिसऱ्या चौथ्या ओळीत जरी यमक आलं तरी चालतं. मग मुक्त छंदात जास्त कमी जास्त शब्द झाले तर चालतात, पण आपल्याला जिथं चाल लावायची ना तिथं शब्द बरोबरच यायला पाहिजे. आता हे बघा, माझ्या मराठीचा डौल जसे जिजाऊचे रूप, आई अहिल्याच्या हाती समतेचा न्याय दीप. अशा ओळी आल्या पाहिजेत. माझ्या मराठीचा पदर डोईवर घट्ट बसे, बाळ ज्ञानेशाची गीता उमटून तेथे दिसे. आता आपल्याला हा सूर लावायचा, मग ह्याला बरोबर. आता आपल्याला मी पहिलं काय घेतलं की माझ्या मराठीचा माये माझी हो मराठी जसे जिजाऊचे रूप. आता आपण इथं जिजाऊचं रूप का घेतलं? जिजाऊचं रूप सगळ्याला माहिती आहे ना, कशा आहेत त्या, सुंदर आहेत ना, अलंकार दाग दागिने वगैरे वगैरे आहेत ना त्यांच्यावर. मग आपण ते रूप आपल्या मनात आणायचं. माझ्या मराठीचा डौल जसे जिजाऊचे रूप. आणि खाली खाली आपल्याला आई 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 अहिल्यादेवी, तर तिनं इतराला जो न्याय तोच आपल्या मुलाला पण दिला. मग तिच्या हातात काय आहे बाळानो?
ते आपण महादेवाची पिंड वगैरे ते आहे ते जाऊ द्या, पण आपल्याला इथं खाली काय पाहिजे? न्यायदीप पाहिजे. मग माझ्या मराठीचा डौल जसे जिजाऊचे रूप, आई अहिल्याच्या हाती समतेचा न्याय दीप. अशा पद्धतीनं अगोदर दृश्य पाहिजे, पुन्हा शब्द पाहिजे, शब्दाला विचार करून त्याचा अर्थ काय होतो हे पाहायला पाहिजे. शब्द यमक जुळतं म्हणून ते लिहायचं नाही, त्याच्यातून अर्थ पण निघाय पाहिजे आणि तो अर्थ आपण लिहिलेली कविता कचरा होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. आपण लिहिलं काहीतरी, मी झाले कवी वगैरे नाही, तर त्याच्यातून असा सगळ्यांना वैयक्तिक कविता कधीच करायची नाही. व्यासपीठावर आपली कविता, ही कविता प्रत्येकाला वाटावं की माझ्यासाठीच आहे, अशी वैयक्तिक कविता जर लिहिली आपण तर ती व्यासपीठावर स्वतःसाठी झाली. आता आई आई सगळ्याला असते कशी की ए आठवण मजला त्रिवाईची झाली, डोळ्यात अश्रूची गंगा पसुक आली, भरविला घास मम झोपेतून उठवून, अंगाई तिची मी जपून ठेविली अजून. अशा ओळी यायला पाहिजेत आणि त्या सगळ्याला वाटायला पाहिजे की ही कविता मीच बोलतोय आणि ती माझीच आहे. जर आपण असं साहित्य लिहिलं, होऊ शकते कविता. सहज शब्द आहेत, इतके शब्द आहेत की माऊलीची ओवी आहे. आगा नवल नोहे देसी मराठी बोलीजे जरी ऐशी, वाणी उमटत आहे आकाशी साहित्य रंगाची. आपला मेंदू कॅम्प्युटरपेक्षा सुद्धा खूप मोठा आहे आणि ह्या ब्रह्मांडामध्ये कधी न पाहिलेले, कधी न ऐकलेले, कधी न वाचलेले अशा शब्दाची भ्रमती असते आणि आपला मेंदू खेचून घेतला पाहिजे. आणि आपण जो विचार करतो, आता मी जरी नसले शास्त्रज्ञ पण मी हे कृती केलेले मुलांनी, तर आपला मेंदूची निर्मिती अशी आहे, आपण जो विचार करतो त्याच्याच पेशी आपल्या डोक्यात तयार होतात. मग आपण एखाद्या वेळेस आपल्या रक्तात तशाच पेशी तयार होत्यात आणि ते तेच तेच काय करावं माझ्या डोक्यात ते जायनाच, माझ्या डोक्यातनं जायनाच ते, तर ते काढता पण आलं पाहिजे. जे खराब आहे ना ते इथून इकडं घाला, जे खराब जे आहे ना, कुणी काय बोललेलं असेल काय आतमध्ये इथं येऊ देत नाही, चांगलं चांगलं आहे ना तर इथं साचवून ठेवा. जर आपण ते खुडलं ना तरच ते खुडणार आहे. कॅम्प्युटर तर चुकून खुडलं जातं, पण ते आपल्या आता माझं वय 67 आहे, मी लहानपणी जे पाहिलं केलं ते आजही आहे, मला ते उपयोगी आहे, मग ते खुडलं जात नाही. असा आपल्या मेंदूची निर्मिती आहे. आणि जर आपल्याला कविता करायची ना, आपण त्याच्यात एकमग्न व्हायचं. कसं, ह्या कवितेने गडे केले मज वेडे, ही मुक्त मोकळी सांज सकाळी, कधी अवेळी घेऊन शब्दाची थाळी, तळ्या मळ्यातून पान कळ्यातून उगवे फुलपाकळी, लावी गोडी नाचे अल्लडी नेही गगनाकडे, ह्या कवितेने गडे केले मज वेडे. आपली जीभ पण, आता तुम्ही कविता केली आणि तुम्हाला वाचताच नाही आली व्यासपीठावर, काय करायचं त्या कवितेला? आपल्या कागदावर राहिली. आधी आपल्याला व्यासपीठ पाहिजे, व्यासपीठ किंवा विचारपीठ आपल्याला पाहिजे. आधी आपल्याला बोलता यायला पाहिजे. हे आपले सर आहेत, हे आपले आता माझे मालक आहेत तिथं, तर ते मालक घरी झाले, इथं पुढंच बोलायचं. त्यांचं काय असेल ते ना, ते काय म्हणते काय नाही ते घरी, इथं नाही. आता इथं तुम्ही पुढे आहेत, आता आपले सर आहेत ना, आपण काय बोलतो ना ते आपलं आपणच मांडत राहायचं. तर कुणाला दबायचं म्हणजे कसं की आपलाच आपल्यावर विश्वास पाहिजे की आपलं हे उत्कृष्ट आहे आणि ते आपण भक्कमपणे सादरीकरण करायचं हे आपल्या डोक्यात असलं पाहिजे. आणि आपण जर ध्यास घेतला ना तर आपल्याला कविता होऊ शकते. असं काही नाही की कविताला मोठाच माणूस व्हायला लागतोय, बुद्धिमानच असावा लागतो, त्याला त्याच्याजवळ साठाच असावा लागतो. साठा आपोआप येत असतो. तर कसा येत असतो? आपण एक ओळ, आता मला एक ओळ लिहायची असली, 3-4 ओळी येतात, आपोआप येतात, हे असं का ते तसं का. पण त्याच्यावर पण आपण विचार करायचा आपल्याला कोणची ओळ घ्यायची आणि मग ती परफेक्ट बसली. जर प्रश्न निर्माण करणारी ओळ असली घ्यायची नाही. जिथं प्रश्न कुणीच न विचारणारी, ह्याच्यावर नाही बाबा कुणी सुद्धा आक्षेप ठेवू शकत नाही, तर त्यावेळेस ती ओळ तिथं बसवायची. आणि त्यावेळेस आपण खूप मोठे कवी व्हाल. आपल्या म्हणजे कसं, कविता ही जीवनात मरगळलेलं मन घालवून टाकते आणि त्यासाठी कवी मन असावं लागतं. सतत आनंदी राहण्यासाठी, सतत आनंदी राहण्यासाठी कविता नाराज होतात. काही काही मुलं तिकडची, आमच्या तिकडची मुलं आत्महत्या करतात, मुली पण करतात, डोक्याला टेन्शन जास्त आईवडिलाच्या, सगळ्या शाळेच्या सगळ्याला. तर त्यावेळेस सिंधुताईचा आणि माझा पण आदर घ्यावा सगळ्या मुलींनी. हे दुसरी शिकलेली विमलताई, चौथी शिकलेली सिंधुताई काय कार्य करतील, आपण तर नापास झालोय नुसतं. पुन्हा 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 काय, कोशिश करने वालों की हार नहीं होती. सतत 100 वेळा चढती मुंगी खाली पडती.